मोदी सरकारच्या प्रसिद्धीसाठीचा उतावळीपणा हा सर्वसामान्यांचा कररूपी पैशाचा चुराडा करण्यास कारणीभूत ठरतोय. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये मध्य प्रदेशच्या उज्जैनमध्ये मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेले सप्तऋषींचे पुतळे अवघ्या आठ महिन्यातच कोसळून गेले. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मध्य प्रदेश विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या होत्या, परंतु मोदींच्या हस्ते उद्घाटन होऊन प्रसिद्धी साधली जावी यासाठी घाईघाईने तीन महिन्यांपूर्वी या प्रतिकृती उभारल्या होत्या का? उज्जैनच्याच घटनेची पुनरावृत्ती मालवणमध्ये झाली. मध्य प्रदेशप्रमाणेच महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीपूर्वी घाईघाईने निकृष्ट दर्जाचा महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणमध्ये शिवछत्रपतींच्या या पुतळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, परंतु महाराजांची प्रतिकृती देखील अवघ्या आठ महिन्यातच खाली कोसळून गेली. एकंदरीत काय तर मध्य प्रदेश असो की महाराष्ट्र, निवडणुकीपूर्वी मोदींच्या जाहिरातबाजीसाठी घाईघाईने निकृष्ट दर्जांचे पुतळे उभारायचे आणि देवतांचा आणि महापुरुषांचा अपमान करायचा, हाच काय तो या प्रसिद्धीजीवी सरकारचा पवित्रा.